प्रगट दिन महोत्सवाच्या पवित्र पर्वावर सगळीकडे धार्मिक वातावरण आहे. तर मग चला आपण घरात एक दिवा लावूयात, अगरबत्ती पेटवूयात, मनात एकच प्रार्थना ठेवूया, गजानन महाराज माझं दुःख दूर करा. असं आपण कित्येक वर्ष करत आलो आहोत. रिसोड तालुक्यातील मोप येथे 40 वर्षापेक्षा अधिक सर्वात जुने गजानन महाराज मंदिर असून या मंदिराच्या वतीनं दरवर्षी विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रमासोबतच अन्नदान कार्यक्रमाची वर्षभर केला जातो. यासोबतच प्रगट दिन आणि पुण्यतिथी महोत्सव सुद्धा मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं केला जातो. या मंदिराचे व सेवा कार्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही खर्चासाठी वर्गणी मागितली जात नाही किंवा पावत्या देखील फाडल्या जात नाहीत. गजानन महाराज संस्थानच्या वतीनं मोप येथील ज्येष्ठ सेवाकर्मी डॉक्टर ब्रिजमोहन बगडे या कुटुंबाच्या वतीनं हे धार्मिक कार्य केलं जातं. यावर्षी मोठ्या श्रद्धेनं गजानन महाराज प्रगट दिन महोत्सवाला सुरुवात 1 फेब्रुवारीपासून झाली. त्यानिमित्तानं विविध नैतिक, धार्मिक आणि प्रासंगिक कार्यक्रमाचं आयोजनासोबतच येत्या 8 फेब्रुवारी रोजी प्रगट दिन महोत्सवानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तेव्हा या धार्मिक कार्यक्रमाचा आणि महाप्रसादाचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर ब्रिजमोहन बगडे यांनी केलं आहे. प्रगट दिन महोत्सवाच्या पवित्र पर्वावर सगळीकडे धार्मिक वातावरण आहे. तर अनेक जण गजानन महाराजांची साधना करतात, पण फारच थोड्यांना तिचा खरा परिणाम मिळतो. कारण साधना चुकीची नसते, समज चुकीची असते. गजानन महाराज विजय ग्रंथात एक प्रसंग येतो. महाराज भक्तांच्या घरी येतात. तो भक्त रोज पूजा करतो, पण अहंकारानं भरलेला असतो. महाराज त्याला म्हणतात, पूजा देवाची नसते, पूजा अहंकार मारण्यासाठी असते. स्वामी समर्थ देखील हेच सांगतात, देवाला फुलं नको, तुझा दंभ नकोसा व्हायला हवा. आजच्या दिवशी प्रश्न असा आहे, आपण दिवा देवासमोर लावतोय की स्वतःच्या अपेक्षांसमोर? जर पूजा बदलली नाही तर प्रसाद कसा बदलेल?